नमस्कार मित्रांनो, Sai Marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये गायत्री ही आपल्या रूममध्ये बसलेली असते, तर जवळ छाया बसलेली असते. तेव्हा गायत्री ही छायाला सांगते की तो तेजस माझं 1-1.5 लाख रुपये कर्ज कसाही देईल आणि याचा मला सोक्षमोक्ष आता लावायलाच पाहिजे. आता गप्प राहून काहीच उपयोग होणार नाही. आणि हा विनोद तरी कधी माहिती काढतोय कुणास ठाऊक. कसे पण ही गायत्री छायाला सांगत असते, तेवढ्यामध्ये विनोद घरात येतो आणि विनोद हा रूममध्ये आल्यानंतर ह्या गायत्रीला बोलतो की अहो, तुम्ही कसलंच टेन्शन घेऊ नका, मी सर्व काही माहिती काढली आहे. तेव्हा गायत्री आणि छाया दोघी विनोदकडे बघतात. त्यानंतर विनोद पुढे सांगू लागतो की रणजित जहागीरदार हा रजनी जहागीरदारचा एक मुलगा आहे आणि ह्या रणजितचे लग्न मानसीशी जमले होते असे विनोद बोलू लागतो. तेवढ्या छाया बोलते की हे तर तुम्ही अगदी पत्रिका वाचल्यासारखंच सांगताय. त्यावर विनोद बोलतो की अगं थोडंसं थांब ना, पुढे जरा ऐक मी काय बोलतोय ते. त्यानंतर विनोद सांगू लागतो की हा रणजित जहागीरदार हा खूप एक पैसेवाल्याचा मुलगा आहे. आता तेजसने रणजितला बघितलं. त्यानंतर रणजितची आवडती म्हणजे मानसी खूप आवडती मुलगी आहे. आता तेजसला कळून चुकलं आहे, हा तर खूप पैशावाल्यांचा मुलगा आहे. त्यानंतर मग ह्या तेजसने त्या रणजितचं आणि या मानसीचं लग्न लावून देण्याचं ठरवलं. त्यामुळेच हा तेजस जास्त पारगावला जात होता असे विनोद या छायाला सांगतो. जवळ गायत्री बसलेली असते. पुढे हा विनोद या गायत्रीला सांगतो की मग ह्या तेजसने संपतरावांची थोडीशी ओळख वाढवली, कारण संपतराव म्हणजे हे मानसीचे वडील. त्यानंतर विनोद ह्या गायत्रीला सांगतो की मग आता ह्या तेजसने त्या जहागीरदारांकडून 2 लाख रुपये उकळले. रणजितचं आणि मानसीचं लग्न लावून देण्यासाठी हे 2 लाख रुपये त्याने त्याच्याकडून घेतले असे सर्व काही विनोद या गायत्रीला सांगतो. त्यानंतर आता हा विनोद बोलतो की मला एवढंच सांगायचं आहे की ह्या तेजसने फक्त जहागीरदारांकडून 2 लाख रुपये घेतले आणि वहिनी ते तुम्हाला दिले. मला फक्त असंच बोलायचं आहे की आता ह्या तेजसला फक्त मानसीचं आणि रणजितचं लग्न लावून द्यायचं आहे, एवढंच तत्व त्याच्यासमोर आहे असे पण आता विनोद या गायत्रीला सांगतो. आता गायत्री जेव्हा विनोदच्या तोंडातून हे सर्व सत्य ऐकते त्यावेळेस आता ही गायत्रीसुद्धा या विनोदसमोर बोलते की ह्या प्रभूने तर आता वधूवर सूचक केंद्रच मांडलंय वाटतं. बघते मी कसा हा तेजस त्या मानसीचं आणि त्या जहागीरदारचं लग्न कसं लावून देतो तो, असे पण ही गायत्री या विनोदसमोर बोलते. तेव्हा विनोद हा खुश होतो. इकडे असं बघायला मिळतं की आता ह्या तेजसने संपदाला, निधीला आणि मानसीला आपल्याबरोबर राहण्यासाठी इकडे प्रभूंच्या घरी आणलेले असते. तेव्हा आता इकडे ही मानसी या तेजसला बोलते की अहो, तुम्ही आम्हाला इकडे कशासाठी घेऊन आलात, इथे आम्हाला कशाला राहायला आणलं तुम्ही? त्यावर तेजस बोलतो की हे प्रभूंचं घर आहे, खूप मोठं घर आहे हे, असे पण हा तेजस या मानसीला सांगतो. तेव्हा संपदा ही तेजसकडे बघत राहते. तेवढ्यामध्ये इकडे ही मानसी या तेजसला सांगते की ओ, इथे गायत्री प्रभू पण राहतात, मी त्यांच्यासाठी काल परवा केकसुद्धा बनवला होता.
त्यानंतर इकडे तेजस बोलतो की अहो तुम्हाला कुठे फुकट राहायचे आहे, त्यांना तर तुम्हाला भाडे द्यायचे आहे ना, असे पण तेजस या मानसीला सांगतो. तेवढ्यामध्ये आता सुनंदा ही रूमच्या बाहेर येते. तेवढं सुनंदाचं लक्ष मानसीकडे आणि तेजसकडे जातं. तर सुनंदा ही मानसीला मानसी असा आवाज देते. ही सुनंदा सर्वांसमोर येते. आता हा तेजस या मानसीची, संपदाची आणि निधीची आपल्या आईला ओळख करून देतो. तर आता ही संपदा या सुनंदाला हात जोडून नमस्कार करते. त्यानंतर सुनंदा ही या मानसीला सांगते की अगं बाळा, हा माझा मुलगा आहे, हे त्याचं पण घर आहे. तर आता सुनंदाच्या तोंडातून हे सत्य ऐकताच मानसीला खूप मोठा धक्का बसतो. संपदा सुद्धा तेजसकडे बघत राहते. संपदा लगेच बोलते की खरोखर हे अगदी सर्वांच्याच मनासारखे वागतात ना, त्यामुळे हा सर्वांचाच मुलगा होतो. तेवढ्यामध्ये सुनंदा बोलते की नाही हो, हा माझा पोटचा मुलगा आहे. आता ही ऐकताच या संपदाला आणि या मानसीला खूप मोठा धक्का बसतो. आता तेवढ्यामध्ये इकडे हा तेजस मोठमोठ्यानेच हे सरप्राईज होतं, तुम्हाला मी हे सरप्राईजच दिलं असे सांगू लागतो. तेव्हा सुनंदा ही तेजसकडे बघत राहते. आता इकडे ही मानसी या तेजसला बोलते की म्हणजे हे प्रभूंचं घर तुमचं आहे का? तर आता इकडे हा तेजस हो असं बोलतो. त्यानंतर मानसी विचारते की त्या गायत्री प्रभू कोण आहेत तुमच्या? तर तेजस बोलतो की त्या माझ्या वहिनी आहेत. आता हा तेजस सर्वांकडे बघत राहतो. इकडे आता ही मानसी या तेजसला बोलते की तुम्ही कोण मग? तर आता तेजस बोलतो की माझं नाव तेजस सुनंदा भास्कर प्रभू असं आहे. तेवढ्यामध्ये मानसी बोलते की मग तुम्ही ह्या अगोदर मला का नाही सांगितलं? त्यावर तेजस बोलतो की अहो लखी जाम, तुम्ही थोडंसं माझं ऐकून काय घेत नाही. त्यानंतर आता तेजस बोलतो की अहो तुम्हाला मी का नाही सांगितलं की म्हटलं नको यांना प्रॉब्लेम व्हायला. तुम्ही जेव्हा मला पत्रिका दिली त्यानंतर मला दुसरीकडून सुद्धा पत्रिका मिळाली असे पण तेजस या मानसीला बोलतो. त्यावर मानसी आता विचार करू लागते की मला तर ह्या गोष्टींचे भास होतात की काय तेच काही कळेना. इकडे मानसी या तेजसला विचारते की ज्यावेळेस सकाळी निलाव चालू होता त्यावेळेस तुम्ही इथे होतात की नाही? तर तेजस हो असं बोलतो. हा तेजस बोलतो की अहो तो प्रिंटिंग मशीनचा लिलाव होता, त्यामुळे मी नाही समोर येऊ शकलो, मला बघवला नसता तो निलाव, म्हणून मी समोर आलो नाही असे पण आता हा तेजस या मानसीला सांगतो. त्यानंतर आता हा तेजस या मानसी, निधी आणि संपदाला बोलतो की चला पटकन या आतमध्ये, आता किती वेळ असं बाहेर उभं राहणार आहे. आता तेजस या मानसीची बॅग घेऊन इकडे रूममध्ये येतो. तर आता संपदा व निधीसुद्धा रूममध्ये जातात, परंतु ही मानसी या तेजसच्याच घराकडे बघत राहते आणि बोलते की मला ह्या सुनंदा मावशी एवढ्या माझ्या जवळच्या का वाटतात आणि हे घरसुद्धा मला माझ्या जवळचं अगदी का वाटतं, इथे आल्यावर माझं मन अगदी प्रसन्न होतं असे पण ही मानसी आपल्या मनाशी बोलत असते. तेवढ्यामध्ये तेजस या मानसीला अहो लकी जाम चला ना, किती वेळ तिथे उभ्या राहणार असे आवाज देऊन बोलतो. त्याला दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता या विनोदने या गायत्री प्रभूला या रजनी जागीरदारचा नंबर दिलेला असतो. तेव्हा गायत्री आता या रजनीला कॉल करते. इकडे ही गायत्री प्रभू या रजनीला कॉल करते आणि बोलते की तुम्ही जागीरदारच ना? तर आता इकडे रजनी हो असं बोलते. त्यानंतर रजनी विचारते की आपण कोण? आता ही गायत्री बोलते की अहो ते जास्त महत्त्वाचं नाही आहे, तुमच्या मुलाला त्या मानसी सनदशी लग्न करायचं हे महत्त्वाचं आहे ना? तर आता रजनी बोलते की तरी पण आपण कोण आहे सांगा ना. तेव्हा आता गायत्री बोलते की अहो हे नाही तुमच्यासाठी महत्त्वाचं, तुम्ही फक्त मी जेवढं सांगेल तेवढंच ऐका. तुम्ही त्या रणजीतशी लग्न करण्यासाठी एका माणसाला ज्या हाताशी धरलेलं आहे ना त्या माणसावर प्लीज विश्वास ठेवू नका, भरवसा ठेवू नका, कारण तुम्ही जर त्याच्यावर भरवसा ठेवला तर तुमच्यावर रडण्याची वेळ येईल, असे पण ही गायत्री आता या रजनीला फोनवर सांगते. तुम्ही ज्या व्यक्तीवर भरवसा ठेवला ना ती व्यक्ती पोलीस स्टेशनच्या सुद्धा वाऱ्या करून आलेली आहे, त्यामुळे तुम्ही विचार करा आणि बघा कुणावर विश्वास ठेवायचा आणि कुणावर नाही, असे गायत्री या रजनीला फोनवर सांगते आणि फोन कट करते. तर रजनी हॅलो हॅलो असं बोलत असते, परंतु गायत्री फोन कट करते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे संपदा, मानसी व निधी या तिघीजणी रूममध्ये येतात. तेव्हा इकडे ही संपदा तेजसला बोलते की खरोखर तुमचे खूप उपकार झालेत, आम्हाला रूम दिली. त्यावर इकडे तेजस बोलतो की केलं ना परक तुम्ही असं बोलून. तर आता इकडे मानसी ही रूम आवरत असते. तर निधी बोलते की रूम जरा थोडीशी छोटीच आहे. तर आता संपदा या निधीला थोडंसं शांत राहण्यासाठी सांगते. त्यानंतर आता ही मानसी या विठ्ठलाची सुंदर मूर्ती समोर ठेवते आणि दर्शन घेते. इकडे हा तेजस या मानसीला सांगतो की मी जरा इथे अंगणातच असतो, तुम्हाला जर काही लागलं तर मला आवाज देऊन नक्कीच सांगा. कसं घरामध्ये थोडं गरम होतं त्यामुळे मी बाहेरच हवेशीर असतो, असे पण तेजस या मानसीसमोर बोलत असतो. तर संपदा या तेजसकडे बघत राहते. दुसरीकडे तेजस आपल्या आईकडे धावत पळत येतो आणि बोलतो की आई, आई थोडासा त्यांच्यासाठी चहा बनव ना आणि जे काही ताण लाडू भूक लाडू आहेत ते पण दे ना. तर सुनंदा बोलते की अरे तेजस, मी त्यांच्यासाठी चहा बनवते, परंतु तू गायत्रीला न सांगता इकडे कशाला त्यांना घेऊन आलास, असे पण सुनंदा ही तेजसला बोलते. त्यावर तेजस बोलतो की अगं आई, आज त्यांच्यावर वेळ आली आहे. इकडे आता तेजस बोलतो की अगं आई, त्यांच्यावर खूप वाईट वेळ आली आहे, कुठे भटकणार त्या, कुठे राहणार त्या, त्यामुळे मी त्यांना इकडे घेऊन आलो. परंतु इकडे ही सुनंदा बोलते की अरे त्यांना विचारलं नाही त्या गायत्रीला आणि तू त्यांना न विचारता इथे घेऊन आला, त्या कशा रागावतील मग, असे पण ही सुनंदा ह्या तेजसला बोलते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता ही मानसी आपल्या आईला आणि बहिणीला बोलते की आपण दुसरीकडे राहण्यासाठी जाऊयात, त्या गायत्री प्रभूला आपण इथे राहिलेलं चालणार नाही, आवडणार नाही. तर इकडे संपदा आणि निधी बोलतात की अगं मानसी, आता कुठे जायचं, तेजस घेतील ना हँडल करून त्यांच्या त्या वहिनींना, कारण रूम छोटीशी जरी असली तरी पण इथे राहायला मला आवडेल, असे पण ही निधी या आपल्या बहिणीला सांगते. त्यानंतर इकडे हा तेजस आता या संपदाला बोलतो, तुम्ही मला मुलगा मानताना मग एका मुलाचं ऐकायला काय झालं हो तुम्हाला, कशाला जाता तुम्ही इथून. तेवढ्यामध्ये आता इकडे ही मानसी बोलते की अहो कुठल्या आईला वाटेल की आपल्या मुलाला आपल्यामुळे त्रास होईल, ती अशी वागेल का, असे पण मानसी या तेजसला बोलते.
त्यानंतर आता तिघीजणी रूममधून आपल्या बॅगा घेऊन बाहेर पडतात. तर आता इकडे तेजस आपल्या मनाशी बोलतो की खरोखर आता ही संपतरावांची मुलगी शोभते. गायत्री वहिनी कशा यांना इथे राहायला परमिशन देतील असं काय करावं लागेल असे आता तेजसला प्रश्न पडलेला असतो. मानसी, संपदा, निधी ह्या सुनंदासमोर येतात आणि सुनंदाला बोलतात की मावशी चला निघतो आम्ही. तर सुनंदा बोलते की राहिले असते इथे तर काय झालं असतं. तर ही मानसी बोलते की नाही हो, आमच्यामुळे कशाला तुमच्या घरामध्ये वाद. त्यावर आता तेजस धावत पळत तिथे येतो आणि बोलतो की प्लीज थांबा ना, तुम्ही कुठेही जाऊ नका. त्यानंतर आता मानसी तेजसला बोलते की अहो आम्ही इथे राहायला आलेलो, गायत्री मॅडमला चालणार नाही आहे आणि प्लीज तुम्ही आमच्यासाठी कशाला त्यांच्याशी वाद घालताय असे पण ही मानसी आता सर्वांसमोर या तेजसला बोलते. त्यानंतर इकडे हा तेजस या सुनंदाला आणि संपदाला बोलतो की प्लीज तुम्ही दोन्ही पण आई ह्या लकी जामला समजवा ना. तर संपदा बोलते की अहो मी किती जरी तिला समजावलं ना तरी ती इथे राहणार नाही आहे, मला माहीत आहे असे पण संपदा या तेजसला बोलते. त्यानंतर आता हा तेजस या मानसीला बोलतो की मी तुमच्यासमोर हात जोडतो, परंतु तुम्ही इथून कुठेही जाऊ नका, इथेच थांबा. तर आता इकडे मानसी बोलते की अहो तुम्ही आमच्यासाठी अजून काय काय करणार आहेत. ज्यावेळेस माझं लग्न सुरू होतं त्यावेळेस तुम्ही तिथे येऊन आम्हाला सर्व काही मदत केली होती आणि हे सर्व डोळ्यासमोर ठेवूनसुद्धा अजून तुम्ही आमच्यासाठी काय काय करणार असे पण ही मानसी या तेजसला बोलते. तर सुनंदा सर्व काही ऐकत असते. त्यानंतर आता ही मानसी या तेजसला बोलते की अहो राष्ट्रहित मला त्या रणजितशी लग्न करायचं नाही आहे, तुम्ही मला का जबरदस्ती करताय त्या रणजितशी लग्न करण्यासाठी असे पण ही मानसी सर्वांसमोर या तेजसला बोलते. जवळ संपदा आणि निधी उभे असतात. त्यानंतर मित्रांनो आता उद्याच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता ही गायत्री प्रभू बाहेर येते. गायत्री प्रभू सर्वांसमोर या मानसीला बोलते की आता तू इथे राहायचं की नाही हे सर्व प्रभूंच्याच मनाने होईल. त्यानंतर आता इकडे विनोद बोलतो की आता यासाठी गुप्त मतदान होईल. आता गायत्री गुप्त पद्धतीने ते मतदान घेत असते. सर्वजण समोरच असतात, तात्या, सुनंदा सर्वजण तिथेच असतात, तर तेजससुद्धा तिथेच असतो. तर मित्रांनो आता ह्या गुप्त पद्धतीने मतदान झाल्यानंतर मानसी, संपदा, निधी ह्या या प्रभूंच्या घरी राहण्यासाठी तयार होणार का हे बघण्यासाठी आपल्या Sai Marathi ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि video बघितल्याबद्दल धन्यवाद.